नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते मी आपल्या ह्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी महिरप घेऊन आले आहे. नवीन डिझाईन आहे महिरपची. तर चला बघूया आपण हे महिरप कसं बनवायचं ते. त्यासाठी मी वापरणार आहे 5 नंबरचे मणी, हिरवे, काही पिवळे आणि गुलाबी कलरचे, असे 3 प्रकारचे मणी वापरणार आहे मी. तर चला आपण सुरुवात करू आता. 8 नंबरची सुई आहे आणि हा 80 mmचा नायलॉनचा धागा आहे. तर सुरुवातीला आपण घेणार आहे गुलाबी रंगाचे मोती. तर 6 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे आपल्याला. आपण सुरुवातीला 6 मणी घेणार आहे. हे घेतले 6 मोती, ते दोऱ्यात ओवून घ्यायचे आणि जो हा पहिला मोती आहे त्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्याचा असा एक गोल तयार करायचा आहे. छोटा षटकोन तयार झालेला आहे याचा. बघा, आपल्याला षटकोनच तयार करायचा आहे. तर आपण पुढे बघू. पुढे आपल्याला 2 पिवळ्या रंगाचे मोती, एक हिरव्या रंगाचा मोती आणि परत 2 पिवळ्या रंगाचे मोती घ्यायचे आहे. असे 5 मोती घ्यायचे आहे आपल्याला. आणि मग ते हा जो पिंक कलरचा मोती आहे त्या मोत्यातून सुई काढून घ्यायची बाहेर आणि पुढच्या एका मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची परत. हे बघा, ह्या पुढच्या मोत्यामध्ये आपण सुई फिरवून घेतली आहे. परत आपण पिवळ्या रंगाचे 2 मोती घ्यायचे, एक हिरव्या रंगाचा आणि एक पिवळ्या रंगाचा मोती घ्यायचा. असे 4च मोती घ्यायचे आहे, कारण इथे हे 2 मोती आहेत म्हणून. तर आपण ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून गुलाबी रंगाच्या मोत्यातून पुढच्या मोत्यात सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, असे षटकोन तयार करायचे आहेत आपल्याला. पुढे पण एक दाखवते मी तुम्हाला. परत 2 पिवळ्या रंगाचे मोती, एक हिरव्या रंगाचा मोती आणि परत एक पिवळ्या रंगाचा मोती, असे 4 मोती. आणि सेम पद्धत, पिवळ्या रंगाच्या मोत्यातून पुढच्या 2 गुलाबी रंगाच्या मोत्यामध्ये सुई फिरवून घ्यायची आहे.
बघा, असंच आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. तर मी पूर्ण करून घेते. बघा, मी हे षटकोन पूर्ण करून घेतलं आहे. असेच आपल्याला 15 षटकोन बनवायचे आहेत. बघा, मी ते बनवून ठेवले होते. बघा, असे 15 बनवून ठेवायचे आहे आपल्याला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही वाढवू शकता, 15 बनवा, 16 बनवा, 20 बनवा. तुम्हाला जेवढं मोठं महिरप पाहिजे असेल तेवढं मोठं तुम्ही बनवू शकतात. तर आता आपल्याला हे महिरप जॉईन करून घ्यायचं आहे. असं राऊंडमध्ये ठेवून आपण ते सर्व जॉईन करून घेणार आहे. बघा, तरी एवढं मोठं होतं ते. समईसाठी बनवणार आहे आपण, तर समईसाठी एवढं पुरेसं असणार आहे. तर आपण चला जॉईन करू. हे महिरप कसं जॉईन करायचं ते एक एक घेऊ आपण षटकोन जोडायला. तर बघा, ह्या हिरव्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढून घ्यायची आणि एक हिरवा मोती घ्यायचा आहे. बघा, एक हिरवा मोती घेतला आणि हा जो षटकोन आहे बघा, हा हिरवा हिरवा मोती आणि इकडचा हा हिरवा मोती ते आपण जॉईन करणार आहे. तर त्यासाठी आपण हिरवा मोती घेतला आहे. तर तो या हिरव्या मोत्यातून आपण सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आहे आणि परत एक हिरवा मोती घ्यायचा आणि ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे. बघा, असं आपल्याला हे जॉईन करायचं आहे. बघा, हे असं जॉईन करायचं आहे. तर आपल्याला सगळे षटकोन अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. हे सर्व षटकोन एकमेकांना जॉईन करायचे आहे. जसं मी हे केलं त्याच पद्धतीने हे सर्व महिरप जॉईन करून घ्यायचे आहे. सॉरी, हे सर्व फुलं एकमेकांना जॉईन करायचे आहे. तर मी जॉईन करून घेते आणि मग पुढची एक स्टेप आहे मी तुम्हाला दाखवते. तर बघा, जॉईन करताना आपण एक फुल जॉईन केलं, त्याच्यानंतर पुढच्या फुलाला जॉईन करण्यासाठी कसं यायचं पुढे मी तुम्हाला सांगते. हे बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला जमणार नाही, प्रत्येक ठिकाणी दोऱ्याला गाठण मारा, दोरा कट करा, परत पुढचा दोरा घ्या, तर त्यापेक्षा आपण डायरेक्ट ह्या बाजूनी निघून ह्या मण्यापर्यंत यायचं आहे. तर बस ह्या एवढ्या मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आणि ह्या पुढच्या मोत्यामध्ये यायचं आहे आपल्याला. बघा, अशा पद्धतीने सुई पुढे काढून घ्यायची आहे आपल्याला. बघा, मी इतकं जॉईन करून घेतलेलं आहे. बघा, खूप सुंदर दिसतं आहे. तुम्ही हे ताटाभोवती पण ठेवू शकतात. बघा, एवढ्या भागात तुम्ही ताट ठेवू शकतात नैवेद्याचं. आता शेवटचं फूल जोडायचं बाकी आहे, ते जोडते मी आणि मग आपण हे पूर्ण महिरप जॉईन करणार आहे, गोल करणार आहे. आणि परत एक पुढे स्टेप आहे, ती पण आपण बघणार आहे. तर मी हे आधी जॉईन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते पुढची स्टेप काय आहे ते. खूप छान महिरप आहे हे, श्रुतीताईंनी बनवलेलं आहे हे. तर मी व्हिडिओ टाकला होता, त्यात आवडलं ते महिरप, तर मला रिक्वेस्ट होती की श्रुतीताईंनी बनवलेलं महिरप बनवा म्हणून, तर मग म्हणून त्या रिक्वेस्टवर मी आज हे महिरप बनवलं आहे. तर तुम्ही पण ट्राय कराल तर मला एक फोटो नक्की काढून पाठवा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या व्हॉट्सॲपची लिंक दिलेली आहे, मला तिथे जॉईन करा तुम्ही सर्व. बघा, हे महिरप आता आपण पूर्ण गोल जॉईन करणार आहे. तर त्यासाठी परत सेम प्रोसेस आहे, जसं आपण इकडे जॉईन केलं त्याच पद्धतीने आपण इथे पण जॉईन करणार आहे. बघा, आणि परत एक मोती.
जॉईन नाही केलं तर तुम्ही ते ताटाभोवती वापरू शकतात, म्हणजे कुठल्याही ताटाला ते ॲडजस्ट होणार आहे. आणि जर जॉईन केलं तर मग त्याची एक स्पेसिफिक साईज तयार होते, मग ती तुम्ही तेवढ्याचसाठी वापरू शकतात. माफ करा, जरा चुकलं माझं, याला जरा वेगळा आकार आलेला आहे. मी इथे जॉईन न करता इथे जॉईन केलं, त्याच्यामुळे त्याला जरा असा आकार आलेला आहे. तुम्हाला हार बनवायचा असेल तर तुम्ही ह्या शेपमध्ये हार बनवू शकतात, बघा छान वाटेल. मी माझी चूक सुधारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा मी हे जॉईन करून घेतलं आहे महिरप पूर्ण. बघा खूप सुंदर दिसत आहे, एवढं पण छान वाटतं. समईभोवती तुम्ही ठेवू शकतात. तर आपल्याला बघायची आहे पुढची स्टेप. तर त्यासाठी बघा आपण आता हिरव्या मोत्यामध्ये सुई फिरवून घेणार आहे. चला वर हिरव्या मण्यामध्ये आपण सुई काढून घेऊ वरच्या दिशेने. हे बघा आता आपल्याला घ्यायचे आहे 4 हिरवे मोती घ्यायचे आहे आपल्याला. हे घेतले 4 हिरवे मोती. मग नंतर आपल्याला 3 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. हे घेतले 3 गुलाबी रंगाचे मोती. आता बघा आपल्याला ह्या गुलाबी रंगाच्या मोत्यामधून बघा हा जो गुलाबी रंगाचा हा जो हिरव्या रंगाचा मोती आहे त्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. बघा असं फूल तयार करायचं आहे आपल्याला असं. हे बघा आता पुढे घ्यायचे आहे आपल्याला 3 हिरव्या रंगाचे मोती. 3 हिरव्या रंगाचे मोती घ्यायचे आणि बघा, सुरुवातीला आपण या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर घेतली, मग आपण 4 हिरवे मोती घेतले आणि 3 गुलाबी मोती घेतले आणि मग सुई फिरवून ह्या हिरव्या मोत्यातून आपण 3 मोती घेतले परत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो हिरवा मोती आहे त्या मोत्यातून ह्या बाजूला आपण सुई घेणार आहे या दिशेला. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक पाकळी तयार करायची आहे. जरा घट्ट विणून घ्या म्हणजे ते व्यवस्थित आकार राहील त्याचा. हे बघा, परत एक सांगते मी तुम्हाला पुढे. बघा, आपली ही पाकळी तयार झालेली आहे एक. त्याच प्रकारे आपल्याला या सर्व महिरपला अशाच पाकळ्या बनवायच्या आहे मधल्या साईडला. तर ही पाकळी तयार झाली तर आपण सुई फिरवून आपण या हिरव्या मोत्यात यायचं आहे आपल्याला. असं इकडून सुई फिरवून घेऊन या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेणार आहे आणि मग पुढची पाकळी आपण तिथून सुरुवात करणार आहे परत, म्हणजे त्या पाकळीला एक व्यवस्थित आकार येतो. बघा, आता आपण घेणार आहे 4 हिरव्या रंगाचे मोती. हे घेतले 4 हिरव्या रंगाचे मोती, मग नंतर 3 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. आणि जसं आपण हे फूल तयार केलं त्याच पद्धतीने आपण इथे करणार आहे. तर बघा, हा जो हिरवा मोती आहे एकच, त्या हिरव्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि हे एक फूल तयार झालं. आता पुढे आपण 3 हिरवे मोती घ्यायचे आहे. हे घेतले 3 हिरवे मोती आणि बघा आता हा जो हिरवा मोती आहे त्या हिरव्या मोत्यातून खालच्या दिशेने आपण सुई काढून घ्यायची आहे. बघा, खालच्या दिशेने सुई काढून घेतली. आता परत आपल्याला या मोत्यातून फिरून ह्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा, आता परत एक पाकळी बनवून दाखवते मी तुम्हाला, व्यवस्थित बघा. 4 हिरवे मोती घ्यायचे आणि 3 गुलाबी रंगाचे मोती घ्यायचे आहे. बघा, ही पाकळी बनवताना लक्षात ठेवा, ह्या मोत्यात असताना दोरा ह्या साईडला निघाला पाहिजे आणि पाकळी पूर्ण झाल्यानंतर ह्या मोत्यातून ह्या दिशेने असा राऊंड पूर्ण झाला पाहिजे, गोलाकार आकार तयार झाला पाहिजे पाकळीचा, तेव्हा ती पाकळी एकदम व्यवस्थित येते. बघा, परत ही पाकळी तयार करू आपण. या हिरव्या मोत्यातून सुई घ्यायची काढून आणि मग 3 हिरवे मोती घ्यायचे. हे घेतले 3 हिरवे मोती आणि बघा या हिरव्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची आहे. ही झाली आपली तिसरी पाकळी तयार. आणि परत सुई गोलाकार फिरवून या हिरव्या मोत्यामध्ये आपण यायचं आहे. बघा, 3 पाकळ्या मी तुम्हाला बनवून दाखवल्या आहे. त्याच पद्धतीने तुम्ही या सर्व महिरपला अशा पाकळ्या बनवायच्या आहे. एकदम सोपं आहे. व्यवस्थित बघा या 3 पाकळ्या मी कशा बनवल्या आहे आणि त्याच पद्धतीने ह्या सर्व पाकळ्या तयार करायच्या आहे. तर मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण महिरप दाखवते कसं दिसतं ते. बघा, आपलं हे महिरप तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर दिसतं आहे, खूपच सुंदर दिसतं आहे. बघा, स्पेशल thanks to श्रुतीताई, त्यांनी ही डिझाईन आपल्यासोबत शेअर केल्याबद्दल. बघा, खूप खूप सुंदर दिसतंय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला एक फोटो नक्की पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा तुमच्या मैत्रिणींसोबत. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.